News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
केंद्र शासन पुरस्कृत योजना तळागाळातील नागरिकांना पोहोचवण्याच्या दृष्टीने सुरू झालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेला जिल्ह्याच्या ग्रामीण भागात चांगला प्रतिसाद मिळत असून 248 ग्रामपंचायतीत झालेल्या कार्यक्रमात 1,14,000 नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी नागरिकांना विविध योजनांचा लाभ देखील देण्यात आला. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांची माहिती चित्रफिती आणि हस्तपत्रकांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. नागरिकांशी संवाद साधून लाभार्थ्यांची नोंदणी देखील करून घेण्यात येत आहे. यात्रेच्या माध्यमातून 79 आयुष्यमान कार्ड, 70 भूमी अभिलेख दाखले, हर घर जलच्या 27 जोडण्या देण्यात आल्या. याशिवाय 68 ODF शौचालय, 75 मृदा आरोग्य कार्ड, 120 उज्ज्वला गॅस, 423 सुरक्षा विमा योजना, 258 पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना, 74 आयुष्यमान कार्ड इत्यादी योजनेचा लाभ देण्यात आला. आरोग्य शिबिराअंतर्गत 20,142 नागरिकांची तपासणी, 5370 क्षयरोग तपासणी, 3066 रुग्णांची तपासणी करण्यात आली. 1832 खेळाडू, 6626 विद्यार्थी, 1448 स्थानिक कलाकार आणि 17,434 महिलांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्यात आले. विविध ठिकाणी शेतकऱ्यांसाठी ड्रोन प्रात्यक्षिकांचे आयोजन करण्यात येत आहे. यात्रेद्वारे 116 शेतकऱ्यांशी नैसर्गिक शेतीविषयी संवाद साधला. 11 लाभार्थ्यांना शौचालय प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी 45,697 नागरिकांनी विकसित भारतासाठी संकल्प घेतला. विकसित भारत संकल्प यात्रा 26 जानेवारी 2024 पर्यंत सुरू राहणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी यात्रेमध्ये सहभागी होऊन केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन पुणे जिल्हा परिषद व जिल्हा प्रशासनाने केले आहे. News Maharashtra K9 साठी प्रतिनिधी दत्ता कांबळे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.